जय महाराष्ट्र मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर बघा, सकाळ सकाळ ब्लॉग सुरू करतो आहे, कारण आता वाजले सकाळी 6:30. तर विलास म्हणला की उठ, हार आण. तर म्हणलं चला, उठलो असतं तर ब्लॉग सुरू करू. तर इकडे बघा रिक्षा, आता आज अमावस्या आहे, तर आत्ताच गाडी साफसफाई करते. तर म्हणलं हार आणलो आत्ता जाऊन. तर तुम्ही म्हणत असाल की इतक्या सकाळ सकाळ कुठून आणते हार? तर आत्ताचं घर जवळच आहे. तर तो म्हणला की मला गाडी पुसायची आहे, तर तू जाऊन हार आण. तर मी जाऊन आणलो हार आत्ताच. तर हे बघा, तो पुसा पुस चालत सगळा जाऊन. तर आता पूजा करतो रिक्षाचा तो. हे बघा, गणपती बाप्पाला टिळक लावतोय. तर तिने असं दर अमावस्येला पूजा करतो तो, दर महिन्याला एकदा. म्हणजे आधीमध्ये काय असेल तेही करतो पूजा वगैरे, पण अमावस्या अमावस्या असतं दर महिन्याला. तरी आपली आहे धन्नो. आता रिक्षा घेऊन 5 वर्ष झाले, अजून बघा कशी दिसते. तर बघा, सकाळचं वातावरण बघा कसं एकदम शांत आहे आज. हे बघा, अशा प्रकारे गाडी सजवली विलास, बसमोर लावलाय मस्तपैकी बघा. आणि इकडे बघा, सोनाली झाडू मारायला लागली. इकडे बघा, आपल्या झाडाला पांढरे फुलं झालेत. हे बघा, हे स्वस्तिक फुल आहेत, डबल फुलाचं आहे. तर हे बघा मित्रांनो, असं दिसतं फुल डबल फुल असल्यामुळं. इकडे आहे जास्वंदीचं फुल. बघा, आता थोडं उशिरा पूर्ण मोठं फुल होतं. बघा मित्रांनो, काल सोनालीने आईने मिळून गहू नरीक केले, तर ते बारीक कण असतो ना, ते पक्ष्यांसाठी ठेवले तिथं, पक्षी खातेत.
आज फुलं जास्त झालं का?
आज आलेत फुलं. मित्रांनो बघा, आज अमावस्या आहे, तर मी सोनाली आलो सिद्धेश्वर महाराज मंदिरला. अरे बघा, पेढी घ्यायचं. तर बघा, आज गर्दी भरपूर आहे मित्रांनो, लोक आलेत भरपूर, कारण दर अमावस्याला गर्दी असतो, सोमवारी गर्दी असते इथं.
तर मित्रांनो बघ, क्लायमेट एकदम भारी आहे. हे बघा, मस्त दिसतं. सूर्य मावळताना आलाय. तर इथून बघा सुरू होतो दर्शन घ्यायचं. तर इकडे शिवलिंग आहे मित्रांनो. बघ, गणपती बाप्पा आहेत. तर इकडे बघा पाणी. तर असं मोठं मंदिर आहे मित्रांनो, सोलापूरचं खूप मोठं मंदिर आहे हे. तर पूर्ण सोलापूरमध्ये 68 लिंग आहेत मित्रांनो. त्यात तर मला माहिती नाही, पण जास्त जर मंदिरामध्ये जास्त आहे तिथे. इकडे बघा, खूप मोठे देव आहेत आणि मंदिराच्या पूर्ण चौबाजूला पाणी आहे मित्रांनो. तर इकडे मेन द्वार, आता मेन मंदिरात जायचं, गर्दी आहे थोडंसं. तर मंदिरात बघा अजून गर्दी आहे. मी दर्शन घेऊन आलो बाहेर, सोनाली अजून आत आहे. तर इकडे बघा मंदिराचं काम चालू आहे अजून नव्याने. पहिलेच बांधकाम जुनं झालं होतं म्हणून तो नवीन चालू आहे. सोनाली पण आले दर्शन घेऊन. तर बसले खूप, बघा सगळीकडे बसले लोक. जे असेल तरी मित्रांनो चांगलं दर्शन झालं आहे. तर आता मी सोनाली जातोय घरीच. आता कुठे दुसरीकडे जायचं प्लॅन नाही आहे. तर इकडे बघा लाईट वगैरे भरपूर, तिकडे पाणी आहे, म्हणजे मंदिरमध्ये आणि चौबाजूला पाणी आहे असं केलेत. तर हे आधी सिद्धेश्वर महाराज जेव्हा काढले, म्हणजे 300 वर्षापूर्वी जेव्हा मंदिर होता, म्हणजे हे मठ होतं पहिला, तर मठमध्ये हे पाणी पिण्यासाठी सोलापूरच्या लोकांसाठी होतं हे. आता पाणी काढून पाणी पित नाही याचं. तर बघा सोनाली किती फास्ट पळते पुढं पुढं. माझ्यापेक्षा जास्त घाई आहे तर घरी जायचं. काय काम आहे घरी जाऊन तुला इतकं? हं?
स्वयंपाक करायचा आहे.
स्वयंपाक तर आत्ता किती वेळ जातात? तर 7 वाजले आहेत. वेळ तर भरपूर आहे, मग सगळे जेवतो दारला ना. आता मी जातोय तर अजून गर्दी वाढली भरपूर. बघा लोक आलेत आणि मी जातोय. इकडे बघा, मगाशी ते पेढे घेत होतो समोरून. तर इकडे या बाजूला बघा नारळ वगैरे दुकान आहे छोटे छोटे इकडे पण. तर आज अमावस्या असल्यामुळे गर्दी भरपूर आहे, दुकानं पण आहेत. अर्धे गाव सगळी कमी.
इकडचं सगळं ना.
हो. तर बघा मित्रांनो, हे डीजे कसं काढले चित्र पूर्ण स्मार्ट सिटी लाईटवर मस्त दिसतं संध्याकाळी. थोडंसं मस्त दिसतं कसं बघा. कुठे खायचं आईस्क्रीम? इथे खायचं, कुठे खायचं? कुठं? समोर. बघा इथे थांबलोय आईस्क्रीम खाण्यासाठी. तर इथे माझ्यासाठी पण आहे. तर या मित्रांनो आईस्क्रीम खायला बघा. हे आईस्क्रीम खायला भारी आहे एक नंबर. तर जाते मित्रांनो घरी आता. चला. तर मस्त फ्रेश वाटतो. कसं वाटतं तुला फिरायला? मस्त फ्रेश वातावरण. कसं रोज दुकानात असल्यामुळे रोज काही म्हणजे संध्याकाळी जमते, कधीतरी तू बाहेर आलतो जमतं मला.
बघा मित्रांनो, आत्ता घरी आलो आहे.
खाई नाही.
तर मी खाल्लो नाही इतर त्यावेळेस खाऊ, तिकडेच खाऊन आलो.
अजून काय आता नाही गेले पप्पा ना दळण गेलं.
मम्मी काय करायला लागली यूज तर कारलं चिरायला लागली इथं. इकडे बघा टमाटे. आज बहुतेक कारल्याची भाजी असणार आहे, मला नाही माहीत. तर इकडे बघा सोनाली, तर सोनाली किचनमध्ये पळती ती लगेच. तर विलास म्हणते बघा दूध दूध. हे बघा, दुधाकडे लक्ष द्यायचं, तुम्ही पण लक्ष द्या. तर चला मित्रांनो, उद्यासाठी कपडे इस्त्री मारू. आणि बघा मम्मी थांबली इथं आणि सोनाली करते स्वयंपाक. आणि कॉल आला आहे सगळ्यांचा, कॉलवर बोलत आहे ते. एक मिनिट, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ कॉल आला आहे. हे बघा दीपाताई, ऋषी इकडे, आम्ही दोघे आहो. तिकडे कोण आहे? ब्लर कोण आहे? सोना आहे? कोण आहे? मित्र आहे.
दीपाताई येते. रुपाताई कुठे?
साईला ब्लर झालेलं म्हणतोय.
नेत्र आहे.
नेत्र ब्लर झाली, गेले. मित्रांनो, लाईट गेले बघा, फक्त कॉर्पोरेशन लाईट चालू आहे इथं. हे बघा, तर घरात लाईट नाही आहे. तर चला, ब्लॉग इथे सेंड करतो. Bye bye, good night.